Kokan Kokan म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते इथलं निसर्ग सौंदर्य. एकीकडे निसर्गानं भरभरून दिलेलं सर्वांग सुंदर कोकण समोर आहे, तर दुसरीकडे मात्र सण उत्सवांपुरती उघडणारी स्वप्नपूर्तीच्या घरांची बंद कुलुपं हे त्याच कोकणातील भयाण वास्तव आहे. या वास्तवाच्या मुळाशी जाऊन बातमीदारी करणाऱ्या आणि जनजागृतीच्या माध्यमातून कोकणच्या समृद्धीचा वसा हाती घेतलेल्या kokanshahi डिजिटल news चॅनलचा तृतीय वर्धापन दिन आज निमंत्रित सर्व मान्यवर, कोकणशाहीचे दर्शक, वाचक, जाहिरातदार आणि उद्योजकांच्या साक्षीनं शाही थाटामाटात संपन्न होत आहे. मागील तीन वर्षातील कोकणशाहीने घेतलेल्या विविध उपक्रमांचा, कार्यक्रमांचा आणि बातमीदारीचा आढावा मांडणारा हा संक्षिप्त माहितीपट. पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकवीसच्या विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आई वडिलांच्या शुभहस्ते उद्घाटन करून कोकणशाहीने आपली मुहूर्तमेढ sindhudurgaतील kudal येथे रोवली. आजच्या घडीला कोकणशाहीचा पसारा sindhudurg, ratnagiri, raigad, मुंबईसह अखंड महाराष्ट्रात पसरत आहे. नागपूर, पुणे, सातारा, कराड, सांगलीसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये kokanshahi आवर्जून पाहिले जाते. आतापर्यंत साठ लाखांपेक्षा अधिक दर्शकांनी kokanshahi पाहिले आहे. कोकणशाहीच्या उद्घाटन दिवसापासून आज अखेरीस कोकणची सकारात्मकता दाखवण्याचेच काम कोकणशाहीने केले आहे. कोकणच्या समृद्धीला आणि पर्यटन व्यवसायाला अधोरेखित करण्यासाठी सी वर्ल्ड प्रकल्प, एम I D C, विमानतळ आणि ग्रीन रिफायनरी सारख्या प्रकल्पांच्या माध्यमातून कोकणात होऊ घातलेल्या औद्योगिक विकासाचे सत्य ताकदीने समोर मांडले आहे. अगदी सुरुवातीलाच कोकणशाहीने शाही सफर या कार्यक्रमाच्या माध्यमातून दर्शकांना कोकणच्या पर्यटन सौंदर्याची सफर घडवून आणली. हल्लीच झालेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत कोकणशाहीच्या लेखणीचाच बोलबाला होता. स्वतःच्या स्वार्थासाठी कोकणच्या विकासाच्या आड येणाऱ्या मुखवट्यामागे दडलेले चेहरे आरशात दिसावेत आणि कोकणचे जळजळीत सत्य सर्वांसमोर यावे या उद्देशाने आरसा कोकणचा हा कार्यक्रम कोकणशाहीने प्रसारित केला. दोन हजार पंचवीस मधील जानेवारी महिन्यात सुरू झालेल्या साईची चावडी या कार्यक्रमाच्या माध्यमातून ratnagiri sindhudurgच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेल्या अपेक्षांची मालिका सुरू केली.
सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना मिळावे या उद्देशाने पहिल्या वर्षी संभाजीनगर येथील पाटोदा गावचे आदर्श सरपंच माननीय श्री भास्करराव पेरे पाटील आणि दुसऱ्या वर्षी अहिल्यानगरमधील हिवरे बाजार या आदर्श गावचे सरपंच पोपटराव पवार, कोकणभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय यादवराव, पद्मश्री माननीय श्री परशुराम गंगावणे यांच्या प्रमुख उपस्थितीत सरपंच परिषदेचे आयोजन Kokanshahiने केले. त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राहिलेल्या महेश झगडे आणि माहिती अधिकार क्षेत्रातील जाणकार विजय कुंभार, vengurla नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राजन गिरप यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरसेवक परिषद देखील Kokanshahiने घेतली. बहुचर्चित जापसालच्या माध्यमातून जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणारा आणि जनतेच्याच आवाजात जाब विचारणारा कार्यक्रम अखंडित सुरू आहे. एक मे दोन हजार तीस मध्ये sindhudurg जिल्ह्याला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्यावेळी sindhudurg कसा असेल हे पाहण्यासाठी व्हिजन sindhudurg दोन हजार तीस या कार्यक्रमाचे आयोजन Kokanshahiने केले. महिला दिनी उल्लेखनीय यश संपादित करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला भारतातील पहिली तृतीयपंथी शिक्षिका रिया आळवेकर यांच्या हस्ते हा अनोखा कार्यक्रम Kokanshahiने पार पाडला. Kokanshahi एक्सप्रेसच्या माध्यमातून नगरपंचायतीच्या कारभाराचा पंचनामा Kokanshahiने सुरू केला आहे. आज नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Kokanshahiचा तृतीय वर्धापन दिन सोहळा शाही थाटात संपन्न होत आहे. वर्धापन दिनानिमित्त उद्योजक मेळाव्याचे आयोजन करून कोकणातील सर्व उद्योजकांना एकाच मंचावर आणण्याचं काम Kokanshahi करत आहे. आजपर्यंत Kokanshahiने घेतलेल्या एक ना अनेक कार्यक्रम आणि उपक्रमांच्या माध्यमातून मान्यवरांच्या कार्याला प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने चारशेपेक्षा अधिक उद्योजकांच्या आणि समाजातील विविध घटकांचा यथोचित सत्कार Kokanshahiने केला आहे. कोकणातील बंद दारांची कुलपे उघडावीत आणि बहरलेले कोकण पुन्हा आम्हाला एकदा सर्वांना याची देही याची डोळा पाहता यावं या ध्येयाने झपाटलेल्या Kokanshahiची लेखणी यापुढेही अधिक ताकदीने आणि तितक्याच परखडपणे लिहित राहील एवढं मात्र नक्की.